ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती. गत व्हिडिओमध्ये मी आपल्याला वाटतं सत्तराव्या व्हिडिओमध्ये तीव्र स्मरणशक्तीबद्दल बोललो. त्याच्या आधी एक दोन व्हिडिओ त्याचे केलेले आहेत आणि आजही मी आपल्याशी एकाहत्तराव्या व्हिडिओमध्ये तीव्र स्मरणशक्तीबद्दल बोलणार आहे. सद्गुरूंची तीव्र स्मरणशक्ती होती हे मी अनेक वेळा आपल्याला सांगितलं आहे. पुण्यामध्ये एक ताम्हाणे म्हणून कुटुंब आहे. गुरुदेवांच्या भक्तमंडळीत त्यांचं स्थान अद्वितीय आहे. श्री ताम्हाणे यांनी सद्गुरुचरणाची भरपूर सेवा केलेली आहे आणि ते ताम्हाणे मला वाटतं काहीतरी पुण्यामध्ये व्यवसाय करत होते आणि दोघेही पतीपत्नी सद्गुरूंचे भक्त होते. आणि मनात आलं की नगरला जाऊन दर्शन घ्यावं, पदी आश्रमी राम श्रीराम भेटीस जावे, हे जे आमच्या भिकोंडा रचित आपण कवनात म्हणतो तसं त्यांचं होतं. आणि बऱ्याच वेळा त्यांना नगरला जायला एक अँक्झायटी असायची. त्यावेळेचे आमचे बरेचसे भक्त एक ठराविक वेळेनंतर, ठराविक काळानंतर परगावचे भक्त हे गुरुदर्शनास नगरला जात होते. तर असंच मला वाटतं एप्रिल महिना होता आणि त्यांना नगरला दर्शनाला जायची इच्छा झाली. परंतु नगरला जात असताना श्री ताम्हाणे त्यांना काही व्यावसायिक कामं असल्यामुळे त्यांना काही ते जमणार नव्हतं आणि सौभाग्यवतींची इच्छा मात्र प्रबळ होती की नगरला जावं. घरात गाडी होती, वाहन होतं घरात, पण वाहन चालवायचं कोणी असा प्रश्न होता, कारण ता श्री ताम्हाणे काही येणार नव्हते. आणि मग त्यांच्या पती पत्नींमध्ये एक चर्चा झाली आणि ते म्हणले, तूच जा ना गाडी चालवत, बिघडलं काय, नाहीतर तू गाडी चालवतेस. आता त्यांनी हायवेवर वगैरे म्हणजे बाहेरगावी कुठे गाडी जास्त चालवलेली नव्हती, त्यामुळे त्यांना थोडी भीती वाटत होती. ते म्हणले काही नाही, त्यांनी सद्गुरूंना प्रार्थना केली आणि फोन करून सांगितलं की असं असं मी येते म्हणून. आणि त्या पुण्याहून निघाल्या, नगरला पोहोचल्या, त्यांनी दर्शन घेतलं, सद्गुरूंशी त्यांची चर्चा झाली, सद्गुरूंनी त्यांना प्रसाद दिला. आणि प्रसाद देत असताना एवढंच म्हणले गुरुदेव की घरी पोचलात की मला आठवणीने कळवा, असं गुरुदेव म्हटले. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी पुण्याला गाडी चालवत गेल्या आणि स्वतः ड्रायव्हिंग करत गेल्या आणि पुण्याला घरी पोचल्यावर त्यांनी सद्गुरूंना फोनवर निरोप दिला. तो आता काय झालं, दुसऱ्या दिवशी त्या गाडीची सर्व्हिसिंग ड्यू होती आणि मग सर्व्हिसिंग करण्यानंतर त्या मेकॅनिकनी ती गाडी उघडली, खोलली आणि खोलल्यानंतर त्याला एक असा शॉक बसला की त्या गाडीतला एक पार्ट जवळपास निसटण्यास आला होता आणि तो कोणत्या क्षणी निसटेल याची काही गॅरंटीच नव्हती. आणि असा जो तो प्रवासात, आता नगर पुणे जवळजवळ तीनशे साडेतीनशे किलोमीटरचं अंतर आहे जावलीवर, तर ह्याच्यात तो जर पार्ट कुठे मध्येच पडला असता तर फार मोठा भयानक ॲक्सिडेंट झाला असता. गाडीला स्पीड खूप असतो आणि मग तो ॲक्सिडेंट हा मोठा झाला असता. असं जेव्हा त्या मेकॅनिकने सांगितलं तेव्हा ताम्हाणे वहिनींना फार मोठा आश्चर्याचा धक्का बसला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की सद्गुरूंनी आपल्यावर किती मोठी कृपा केली आहे आणि घरी पोचल्यावर मला ताबडतोब कळवा हे का सांगितलं हे त्यांना दुसऱ्या दिवशी त्याची उकल झाली. दुसऱ्या दिवशी ती उकल झाली. म्हणजे सद्गुरूंना सौभाग्यवती ताम्हाणे वहिनी या गाडी चालवत आल्या हे त्यांनी सांगितलं होतं मी गाडी चालवत येते, तेव्हा त्या घरातनं निघाल्यापासनं सद्गुरूंनी त्यांची काळजी घेतली होती आणि परत घरी पोहोचेपर्यंत काळजी घेतलेली होती. हा त्याचा अन्वयार्थ आहे. आणि या ठिकाणी हे सगळं सांगितलं झालं, ती आठवण सांगितली, ताम्हाणे वहिनींना अत्यंत गदगदून आलं की आपली गुरुदेवांनी आपल्यावर किती मोठी कृपा केली आहे. हा भाग वेगळा. पण या ठिकाणी गुरुपौर्णिमेला जेव्हा परत श्री बसव ताम्हाणे आल्या दर्शनाला, तेव्हा गुरुदेवांनी आठवण करून सांगितली की तुम्ही घरी पोचल्यावर मला फोन केलात म्हणून मला बरं वाटलं, नाही तर म्हणजे लोक काही सांगत नाहीत मला. म्हणजे काळजी किती आहे भक्ताची गुरुदेवांना की ही व्यक्ती सुखरूप घरी पोचली पाहिजे. अर्थात आपण हे सगळं मानवी मनाने म्हणतोय, भाग वेगळा आहे, पण सद्गुरूने आम्हाला मागे सांगितले की तुम्ही जेव्हा घरातनं निघता मला सांगून, तर तिथून मी तुमची पाठराखण करत असतो, ते परत घरी पोहोचवेल. म्हणजे सदैव आहेच, पण जेव्हा तुम्ही या खास नगरला दर्शनाला येता तेव्हा तुमच्या पाठीमागे माझी शक्ती कायम असते आणि ही जी शक्ती असल्यामुळे हे आहे. आता इथं देखील मी काय सांगितलं की ते भक्तवत्सल आहेतच, संकटमोचक आहेतच, काय पण या ठिकाणी वैशिष्ट्य काय की एप्रिल महिन्यात घडलेली घटना आहे, फोनवर सांगितलं आहे, पण गुरुपौर्णिमेला परत भेटल्यानंतर त्यांनी ती जाणीव करून दिली, आठवण करून दिली. हा तीव्र स्मरणशक्तीचाच भाग आहे. ही तीव्र स्मरणशक्ती अशी असल्यामुळे सद्गुरूंनी ती आठवण सौभाग्यवती ताम्हाणे वहिनी यांना करून दिली. आणि ताम्हाणे वहिनींची म्हणजे एक भक्ताची किती काळजी एक सद्गुरू करत असतात हे आपल्याला याच्यावरनं दिसून येईल. आणि हा अनुभव फक्त ताम्हाणे वहिनींनाच आला आहे अशातला भाग नाही. मागे काही दिवसापूर्वी, दोन तीन महिन्यापूर्वी मी काही व्हिडिओ केलेला आहे, त्यात अनगावचे त्या मारणे यांचाही मी अनुभव सांगितला आहे. मारणे कुठेतरी कोकणात वगैरे गेले होते, मेटॅडोर होती, त्या एस टी त्याला घासून गेली तरी त्यांना काही झालेलं नाही. आता ते तर काही नगरला यायला नव्हते निघाले, पण आपले भक्त कुठे निघाले आणि जाताना त्यांनी आपल्याला सांगितलं आहे, तर सद्गुरूंची जी शक्ती आहे ती तिथं देखील कार्यरत असते असं आपल्या लक्षात येतं या अनुभवांवरून. म्हणून बऱ्याच वेळा आम्हाला सद्गुरूंनी सांगितलं आहे, घरातून बाहेर जातानाही माझ्या प्रतिमेपुढे सांगून चालत. हे खरं आहे, सांगून चालत. म्हणजे या सद्गुरू स्वरूपाला आपण एकदा सांगितलं की आपण चिंतामुक्त होत असतो, असा तो भाग आहे. चिंतामुक्त होत असतो. मी सद्गुरूंवर एक स्तवन केलं होतं, त्यात असं लिहिलं होतं, चिंताहरी माझे गुरु रामकृष्ण सरस्वती गुरु, दिनांचा आहे आधारू रामकृष्ण सरस्वती गुरु, वेदविद्या संवर्धन करू रामकृष्ण सरस्वती गुरु, अज्ञान दूर शके करू रामकृष्ण सरस्वती गुरु, मदवरी सतत कृपा छत्र धरू माझे आहेत रामकृष्ण सद्गुरू, शिरसाष्टांग नमन नमन त्यांना प्रमोदे करू. असे या निमित्ताने मी ते याच माझ्या चॅप्टरमध्ये लिहिलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवलं. तर ताम्हाणे वहिनींच्या अनुभवाच्या निमित्ताने सद्गुरूंच्या तीव्र स्मरणशक्तीचा मी आपल्याला अनुभव सांगितला. आता आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.